नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण फक्त डोळे आणि मन यांनाच नाही तर संपूर्ण ज्ञानेंद्रियांना तृप्त करणारी थंडगार अशी पुण्यातील प्रसिद्ध mango mastani करणार आहोत. mango mastani तयार करताना वेगवेगळ्या फ्लेवर्सचे आईस्क्रीम वापरले जातात, पण आज आपण अगदी घरच्या घरी Vanilla Ice Cream तयार करून ही mango mastani तयार करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. mango mastani तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी फुल क्रीम दुधाचा वापर करायचा आहे. त्यामुळे एका पसरट अशा पॅनमध्ये मी इथे एक लिटर घट्टसर असं म्हशीचं फुल क्रीम असं दूध घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी गाईचं दूध देखील वापरू शकता, पण शक्यतो म्हशीचं दूध घेतलं तर आईस्क्रीमचा बेस अगदी छान क्रीमी असं तयार होईल. आता या दुधाला एक छान उकळी काढून घेतली आणि उकळी आल्यानंतर आणखी एक सात मिनटं आपल्याला हे दूध असंच उकळवत ठेवायचं आहे व वरती आलेली जी साय आहे ती सतत मोडून यामध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती साईडला लागून वाया जाणार नाही. तर या ठिकाणी संपूर्ण हे दूध जे आहे ते सात मिनटंसाठी उकळवून घेत आहे आणि ते घट्टसर असं झालेलं आहे. आता याचा थिकनेस वाढविण्यासाठी आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. त्यामुळे मी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लोअर घेतलं, यामध्ये थंडसं दूध घेतलं आणि याचं छान मिश्रण तयार करून घेतलं. या मिश्रणामध्ये देखील कुठल्याही गुठळ्या होऊ नयेत म्हणून यामध्ये थंड दूध घालून याची छान अशी स्लरी तयार केली. तर हे जे कॉर्नफ्लोअरची स्लरी आहे ती आपल्याला या उकळत्या दुधामध्ये हळूहळू सोडायची आणि छान अशी मिक्स करून घ्यायची, ज्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी होणार नाहीत. आणि यानंतर हे मिक्स करून झाल्यावर लगेचच आपण यामध्ये चार चमचे साखर घालणार आहोत. साखर देखील आपण या उकळत्या दुधामध्ये छान व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि साखर हलवून यामध्ये मिक्स करून झाली की यामध्ये आपण नंतर घालणार आहोत मिल्क पावडर. तर या ठिकाणी चार चमचे मिल्क पावडर घेतली आहे, ती देखील आपल्याला छान व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे घट्टसर असं हे आईस्क्रीमचं मिश्रण तयार होईल. तर हा आईस्क्रीमचा बेस जो आहे तो छान घट्टसर या क्रीममुळे होणारच आहे, पण आपल्याला आणखी फ्रेश क्रीम आणि व्हॅनिला इसेन्स यात घालायचं. तर मी इथे पाव कप व्हॅ फ्रेश क्रीम घातला आणि एक चमचा व्हॅनिला फ्लेवर इसेन्स घातलं. तर हे मिश्रण आपल्याला आता थंड करून घ्यायचं. तर मी हे मिश्रण फॅनखाली छान व्यवस्थित अशा पद्धतीने थंड करून घेतलं. तुम्ही पाहू शकता केवढी ग-, घट्टसर अशी ही कन्सिस्टन्सी आहे या मिश्रणाची. तर दाटसर असं हे आईस्क्रीमचं मिश्रण या ठिकाणी तयार झालं आहे. आता आपण हा पॅन बाजूला ठेवून एक छान घरातील डबा घ्यायचा आहे आणि या डब्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण काढून घ्यायचं. तर या ठिकाणी हे संपूर्ण मिश्रण माझं एका डब्यात बसलेलं नाही आहे, त्यामुळे मी दोन डब्यामध्ये हे मिश्रण घेतलेलं आहे. तर एक डबा आपला संपूर्ण भरून झालेला आहे, अगदी काठोकाठ हा डबा मी भरलेला आहे. आणि असं भरल्यामुळे या मिश्रणामध्ये किंवा या डब्यात आईस क्रिस्टल्स जमा होणार नाहीत, म्हणून मी हा डबा अगदी पूर्णपणे भरून घेतला आहे. हा डबा भरून झाला की आपल्याला दुसरा छोटासा डबा देखील मला भरून घ्यायचा आहे. आणि हे दोन्हीही डबे आपल्याला घट्टसर असं झाकण लावून फ्रीझरमध्ये एक दोन ते तीन तासासाठी छान सेट करायला ठेवायचेत. आणि फ्रीझरचं टेम्परेचर नॉर्मल आहे आणि या वेळेला आपल्याला हे दोन्हीही डबे फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचेत. या मिश्रणामध्ये आपण जी फ्रेश क्रीम वापरलेली आहे त्याऐवजी तुम्ही घरातील साठवलेली साय देखील या ठिकाणी वापरू शकता, किंवा मग साय वापरायची नसेल तर मिल्क पावडरचं प्रमाण देखील या ठिकाणी जास्त वाढवून ही आईस्क्रीम आपण तयार करून घेऊ शकतो. तर एक दोन ते तीन तासाने आपण चेक करणार आहोत की आपलं आईस्क्रीमचं मिश्रण कशा पद्धतीने सेट झालेलं आहे. तर मी हे जे डब्याचं झाकण आहे ते काढून घेतलं आणि डब्बा हलवून बघते. तर या ठिकाणी हा डबा जो आहे हलवताना जाणवते की मिश्रण सेमी सेट झालं आहे, म्हणजे खालचा भाग सेट झाला आहे आणि वरती थोडंसं लिक्विड आहे. त्यामुळे हे संपूर्ण मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे आणि संपूर्ण मिश्रण भांड्यात घेतल्यानंतर आपल्याला हे मिश्रण मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. अगदी फेसाळ टेक्स्चर या मिश्रणामध्ये येईपर्यंत आपल्याला हे मिश्रण मिक्सरला व्यवस्थित अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी संपूर्ण आईस्क्रीमचा बेस एका डब्यातला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे आणि आता आपण हा मिक्सरला छान अशा पद्धतीने फिरवून घेणार आहोत. तर एक पाच मिनिट लागतात आपल्याला हे संपूर्ण मिश्रण छान फेसाळ असं फेटून घ्यायला, म्हणजेच मिक्सरला फिरवून घ्यायला. तर अगदी फेस या मिश्रणाला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता खूप छान कन्सिस्टन्सी या मिश्रणाची या ठिकाणी तयार झालेली आहे. तर आईस्क्रीमचा हा एक डबा आपला पूर्ण भरलेला आहे. आता हा आपण व्यवस्थित सील करूया. यासाठी फॉईल पेपर घेऊ शकता किंवा तुम्ही क्लिंग रॅप देखील या ठिकाणी वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला सील केल्यामुळे या आईस्क्रीममध्ये किंवा आईस्क्रीमवरती कुठेही आईस क्रिस्टल्स तयार होणार नाही. त्यामुळे अगदी छान फॉईल पेपर वापरून आपण हा डबा सील करून घेतला. आता राहिलेलं जे मिश्रण आहे ते देखील डब्यात घेतलेलं आहे छोट्या, आणि हा डबा देखील आपल्याला फॉईल पेपर लावून व्यवस्थित अशा पद्धतीने घट्ट सील करून घ्यायचा आहे. तर आता हे दोन्हीही डबे आपण फ्रीझरला ठेवणार आहोत आणि हे दोन्हीही डबे आपल्याला एक पंधरा ते सोळा तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत.
म्हणजेच फ्रीझरचं टेम्परेचर या वेळेला नॉर्मलच ठेवायचं आहे आणि आपली आईस्क्रीम छान अशा पद्धतीने सेट करून घ्यायची. तर इथे मी दोन्हीही डबे पंधरा ते सोळा तास फ्रीझरमध्ये ठेवले होते. आता सोळा तासानंतर आपण हे चेक करूया की आपलं आईस्क्रीम कितपत सेट झालेलं आहे. यातील एक डबा मी काढला आहे, बघूया आईस्क्रीम कसं झालं आहे. तर डब्याचं झाकण काढलं आणि जो फॉईल पेपर वापरला होता तो देखील छान व्यवस्थित सील करून घेतल्यामुळे कुठेही यामध्ये आईस क्रिस्टल्स या फॉईल पेपरला लागलेले नाहीत किंवा आईस्क्रीमला देखील लागलेले नाहीत. यावरती अगदी छान असं बबल्सचं टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजेच आपलं आईस्क्रीम अगदी परफेक्ट सेट झालेलं आहे हे लक्षात घ्यायचं. आता मी हे आईस्क्रीम स्कूपरने काढणार आहे, पण त्यापूर्वी आईस्क्रीमचा स्कूप जो आहे तो आपल्याला नॉर्मल टेम्परेचरच्या पाण्यामध्ये थोडासा बुडून घ्यायचा आणि यानंतर या डब्यामध्ये अशा पद्धतीने आईस्क्रीम स्कूप फिरवून घ्यायचा, म्हणजेच आईस्क्रीम आपल्याला काढून घ्यायची. तर पाहू शकता अगदी सुरेख अशा टेक्स्चरमध्ये आपलं आईस्क्रीम घरच्या घरी तयार झालेला आहे. हा आईस्क्रीम स्कूप मी आता तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवत आहे. तर अगदी छान असं हे आईस्क्रीम आपलं सेट झालं. यानंतर आपण मँगो मिल्कशेक बनवणार आहोत. तर यासाठी मी दीड कप मँगोचे तुकडे घेतलेले आहेत आणि दीड कप तापून थंड केलेलं दूध घेतलेलं आहे व एक स्कूप आईस्क्रीम आणि तीन ते चार टेबलस्पून साखर घेतले. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मँगोचे जे तुकडे करून घेतलेले होते गराचे ते घातलेत. यानंतर यामध्ये दीड कप थंडगार असं दूध घातलं व साखर तीन ते चार टेबलस्पून यामध्ये घातली आणि आपण तयार केलेली आईस्क्रीम देखील यात घातली. आता हे संपूर्ण मिक्सीमध्ये फिरवून घेऊया. तर ज्युसरच्या ज्युसिंग भांड्यामध्येही आपण छान मिल्कशेक तयार करून घेतला. अगदी पाच मिनिटांमध्ये मिक्सरला फिरून हा मिल्कशेक तयार होतो. आता आपण छान अशी थंडगार मस्तानी सर्व करूया. यासाठी मी काचेचे ग्लास घेतलेत, यामध्ये आंब्याचे काही तुकडे घातलेत गराचे आणि वरतून एक स्कूप आईस्क्रीम, थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले आणि थंडगार असा आपण आत्ताच तयार केलेला मँगो मिल्कशेक घातलेला आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरा ग्लास देखील तयार करणार आहोत मँगो मस्तानीचा. तर यामध्ये खाली आंब्याचे तुकडे घातलेले आहेत गराचे आणि वरतून एक स्कूप छान असं थंडगार आईस्क्रीम, वरतून भरपूर असे ड्रायफ्रूट्स आणि थंडगार असा फ्रेश मँगो मिल्कशेक. आता आपण यावरतून आणखी एक स्कूप आईस्क्रीम ॲड केलेली आहे. खूप सुंदर टेम्पटिंग दिसत आहे ही mango mastani. वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेत आणि तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी चालतील. वरतून थोडे आंब्याचे काप घातलेले आहेत आणि टुटी फ्रुटी. दुसऱ्या ग्लासमध्ये देखील आपण एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीमचा घातला, वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी आणि आंब्याच्या गराचे काही तुकडे. तर अगदी सुरेख अशी ही mango mastani दिसत आहे, पण ती चवीलाही तेवढीच थंडगार, मनाला शांतता देणारी होते. तर आजची आपली ही mango mastani recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण भेटूया छानशा रेसिपीसोबत पुढील भागामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.